आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अपरंपार महिमा तुझ्या धावून येसी संकटाला. अशा या नवरात्रीच्या मंगल पर्वाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर दिवस पहिला हा 3 ऑक्टोबर गुरुवारी शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. गाईच्या तुपापासून बनवलेला हलवा आणि रबरी आई शैलपुत्रीला अर्पण करा. तर दिवस दुसरा 4 ऑक्टोबर शुक्रवारी शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस ब्रह्मचारिणी मातेला समर्पित आहे. ब्रह्मचारिणीला नैवेद्यात साखर आणि पंचामृत या गोष्टीचा समावेश करावा, यामुळे व्यक्तीला दीर्घायुष्य वरदान मिळते. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर शनिवारी शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा मातेला समर्पित आहे. चंद्रघंटा मातेला दुधापासून बनवलेले पदार्थ अर्पण करावे, त्यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. दिवस चौथा 6 ऑक्टोबर रविवारी शारदीय नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा करण्याची परंपरा आहे. कुष्मांडा मातेला मालपुआ अर्पण करावा, यामुळे कुष्मांडा मातेला आशीर्वाद कायम राहतो. यामुळे कुष्मांडा मातेचा आशीर्वाद कायम राहतो. दिवस पाचवा 7 ऑक्टोबर सोमवारी पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. माता स्कंद मातेला केळी अर्पण करावे, यामुळे व्यक्तीच्या व्यवसायात आणि करिअरमध्ये प्रगती होते. दिवस सहावा 8 ऑक्टोबर मंगळवारी शारदीय नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी मातेची पूजा मनोभावी पूजा केली जाते. कात्यायनी मातेला मध आणि फळे अर्पण करावे, यामुळे व्यक्तीला ऐश्वर्य आणि समृद्धी प्राप्त होते. दिवस सातवा 9 ऑक्टोबर बुधवारी नवरात्रीच्या सातव्या दिवशी शारदीय माता कालरात्रीला समर्पित केली जाते. कालरात्रीला गुळापासून बनवलेले पदार्थ अर्पण करावे, यामुळे संकट दूर होतात. दिवस आठवा 10 ऑक्टोबर गुरुवारी शारदीय नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करावे. हे कारणे शुभ मानले जातात, यामुळे व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दिवस नववा 11 ऑक्टोबर शुक्रवारी शारदीय नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्री मातेची पूजा केली जाते. माता सिद्धिदात्रीला पुरी, खीर किंवा हलवा अर्पण करा.
यामुळे तुमच्यावर माता देवीचा आशीर्वाद कायम राहील. माँ दुर्गेच्या चरणी प्रार्थना की तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होत आणि यशाचा मार्ग उघडला जावो. यासाठी सर्वांना नवरात्रीच्या व घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की करा. ज्या क्षणाची पाहत होतो वाट, ज्या क्षणाची पाहत होतो वाट, ती आली सिंहासनावर बेसुनी, ती आली सिंहासनावर बसुनी. आता होईल प्रत्येकीच्या पूर्ण नवरात्रीच्या या शुभदिनी. आश्विन शुद्ध पक्षी सिंहासनी विराजमान तू होते. भक्तांच्या संकटाच्या वेळी माते तू धावून येते. आधार वाटतो माते मला तुझ्या सदैव पाठी असण्याचा, नवरात्र सण तुझ्या सर्व भक्तांचा जागर करण्याचा. सर्व भक्तांना नवरात्रीच्या आणि दुर्गापूजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.